नमस्कार मित्रांनो, आज आहे जरा आपल्याला भुर्जी बनवायची चाललाय बेत. शिंदूने आपल्या कांदा कापून घेतला एकतर मस्तपैकी. किती शिंदू कांदा घेतलं कापायला?
आता दोन तीन घेतले तर एक राहिलाय कापायचा.
कांदा शिंदाने आपला मस्तपैकी चिरून घेतलेला आहे. बघूयात मित्रांनो, पाहू शकता एवढा कांदा चिरलेला आहे. आणि आता मस्तपैकी आपल्याला भुर्जी बनवायची आहे. पाहू शकता मित्रांनो, आपल्या सिंधुबाईनी मस्तपैकी कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. कांदा झाला चिरून, पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी घेतलेली आहे, एकदम मिक्सचर करून घेतलेली पण आहे. कांदा आणि कोथिंबीर एकदम मस्त चिरलेून झालेली आहे आपली. मस्तपैकी शिंदूने जाळ पण करून घेतलेला आहे. चूल विजली होती मित्रांनो, आता जाळ केलाय शिंदूबाईने. आता तवा पण मित्रांनो ठेवलेला आहे चुलीवरती, पाहू शकता मस्तपैकी मित्रांनो कांदा आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला तव्यावरती टाकायचे आहे. आता तवा तापला का नाही सिंधुबाई? मित्रांनो सरपण पण ओलंय, पाहू शकता पाऊस झालेला आहे आज. पाहू शकता इकडे वातावरण आपलं. मित्रांनो ही सत्री आपली बकराकडे न्यायची, तेवढीच अंगावर घ्यायची मित्रांनो. पाऊस पाणी आल्यावर खूप मित्रांनो या मेंढपाळाचा हाल असतात पावसा पाण्यात. मित्रांनो सरपण पण ओला असल्यावर पेटत नाही मित्रांनो. मग तवा आपला तापलेला आहे आता मस्तपैकी. शिंदनी आपली कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मित्रांनो गाय पायी करायचं म्हणल्यावर खूप असल्या अंडा बिंडा भुर्जी बनवायची असल्या मित्रांनो खूप मेहनत असती. आता आपल्या मेंढपाळाचं पावसा पाण्यात खूप हालच असतात. मग लय हालवानवास काढल्याशिवाय मित्रांनो पोटाला भाकरच खायला भेटत नसती. आता शिंदूने आपल्या मस्तपैकी भुर्जी पण मग कांदा आणि कोथिंबीर हलवून घेतलेली आहे शिंदूबाईने. मित्रांनो हे आपलं असं घर आहे, पाहू शकता. आता हे थोडक्यात घरच म्हणायचं मित्रांनो आपला वाडा. ते तिकडं बकरे मित्रांनो पाहू शकता, त्या निळ्या कागदा. मित्रांनो आपला हा वाऱ्यावरचा संसार मित्रांनो. आता काय विलाज आहे मित्रांनो याला, कुठली काय परिस्थितीनुसार राहावं लागतं मित्रांनो. आपला देवाने आपल्याला व्यवसाय तो दिलाय, आता त्याला पर्याय नाही. आता मित्रांनो आपल्याला चुलीवरच करायला लागतं. आपल्या काय घरी मेंढपाळांक चुलीचं गॅस काय मित्रांनो, गॅस पण असल्यावरती काय आपल्या काय आता गॅस या वाड्यावरती गॅस आणि सगळ्या मित्रांनो आपल्याला असं चुलीवरती स्वयंपाक करायला लागत असतो. आता हे दर दिवसची उचलपाटी कुठं मित्रांनो ती गॅस सगळी लावायची. आपल्या या गरीब मेंढपाळाला मित्रांनो ती माहिती पण नाही. मग आपले असं चुलीवरती आपण स्वयंपाक करतो मित्रांनो. आता मित्रांनो आपण तेल पण टाकून घेत आहे, पाहू शकता. मस्तपैकी भुर्जीला मग एकदम मस्त कांदा तळून होईल मित्रांनो, पाहू शकता. तेल टाकलेलं आहे आता शिंदूनी आपल्या, पाहू शकता जवळ जाऊन आपण एकदम मस्त तळून घेतलेला आहे मित्रांनो कांदा. कांदा आपला मस्तपैकी तळून झाल्यावर मग शिंदू कार कार करीत नाही, नाही का?
हो, करकर नाही, चांगलं तळून घेत.
हा,
चांगलं तळून घेतलं ना, करकर नाही लागत.
त्यामुळे मस्तपैकी आपल्या शिंदूनी कांदा तळून घेतलेला आहे मित्रांनो. आता तळल्याला आता आपल्याला लगेच अंडी टाकायची आहेत मित्रांनो. आता आपण अंडी टाकून घेणार आहे. मस्तपैकी भुर्जी बनवायची आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. आपण मस्तपैकी आता भुर्जीचा बनवायची आज. आज म्हणलं
होय, आले का?
रविवार आहे, मस्तपैकी आज भुर्जी बनवायचा बेत ठरला मित्रांनो. थोडं मित्रांनो आपलं मीठ पण टाकायचे. आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो आपला मसाला टाकून तयार झालेला आहे. आता मित्रांनो मस्तपैकी हलवून घ्यायचा आहे. पाहू शकता मसाला शिंदू जरा जादा झाला, चिकट होईल मित्रांनो. शिंदूबाई चिकट होईल, जरा मसाला जास्त झाला वाटते हा
मसाला जास्त जरा मिरची तिखट मिरची पावडर.
मित्रांनो. आता काय घायपाय टाकला. आता मस्तपैकी आपली मिरची हलवून घ्यायची चालली आहे चटणी. मस्तपैकी मित्रांनो भुर्जी बनवायचा बेत शिंदूने आज ठरवला.
पाहू शकता मित्रांनो, आपली आता भुर्जी मस्तपैकी आपली तयार झालेली आहे. झाली सिंधू तयार आता?
हा, झालेली आहे.
मित्रांनो, आपल्याला आता लगेच जेवायला बसायचं आहे. पाहू शकता मित्रांनो, आता मस्तपैकी आपली चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही आपली मित्रांनो चटणी सिंधूने आपल्या हलवून घेतलेली आहे मस्तपैकी आणि चटणी पण आता आपल्याला खायला तयार झालेली आहे. मी मित्रांनो पाहू शकता ही झणझणीत तव्यावरची भुर्जी मित्रांनो, आपल्या चुलीवरची. मित्रांनो, ही गॅस सगळीवरली भुर्जी नाही मित्रांनो. तुमच्या एकतर पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल मित्रांनो. मित्रांनो, मस्तपैकी आपली आज भुर्जी झालेली आहे. सिंधूने मस्तपैकी बनवली आज, मस्तपैकी मिरची झालेली आहे चटणी चुलीवरची, मस्त मस्त चवच लागते आज पण.